आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारच्या डिजिलॉकर या ऑनलाईन सुविधेमध्ये आता महावितरणची वीज बिलेही उपलब्ध झाली असून वीज ग्राहकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्याधुनिक माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून वीज ग्राहकांना ईज ऑफ लिव्हिंगच्या आधारे अधिकाधिक सेवा देण्याची सूचना केली आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने प्रवाशांना अधिक सुविधा मिळाव्यात यासाठी आरक्षित आणि अनारक्षित तिकीट खिडक्यांवर QR code आधारित डिजिटल पेमेंट प्रणाली सुरू केली आहे. या पुढाकारामुळे रोखरहित व्यवहारांना चालना मिळाली असून तिकीट प्रक्रिया अधिक सोपी आणि गतिमान झाली आहे. वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक अमन मित्तल यांनी सांगितलं की QR code payment सुविधेमुळे प्रतीक्षा कालावधी कमी झाला असून अधिकाधिक प्रवाशांनी डिजिटल पद्धती अंगीकारली आहे. देवी अहिल्याबाई होळकर यांचं हे 300वं जयंती वर्ष सुरू आहे. त्यानिमित्तानं विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं त्यांच्या जीवनकार्याचा परिचय करून देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या एकपात्री नाट्यप्रयोगाचं आयोजन शुक्रवार दिनांक 13 जून रोजी संध्याकाळी 5:30 वाजता विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात करण्यात आलं आहे. सुप्रसिद्ध नाट्यकलावंत दीपाली घोंगे यांच्या अभिनयानं अहिल्याबाई होळकरांचं जीवनकार्य साकारणार आहे. सॅनोफी इंडिया लिमिटेड, नागपूर महानगरपालिका आणि पिरामल स्वास्थ्य व्यवस्थापन आणि संशोधन संस्था यांच्यात त्रिपक्षीय सामंजस्य करार होऊन 2 मोबाईल मेडिकल युनिट्स कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. विशेषतः मधुमेह, उच्च रक्तदाब आणि तोंडाचा कर्करोग यासारख्या असंसर्गजन्य आजारांचं वेळीच निदान करून आवश्यक उपचार अथवा पुढील रुग्णालयीन सेवेसाठी रुग्णांना पाठवणं हे या युनिट्सचं मुख्य उद्दिष्ट आहे. हे मोबाईल युनिट्स शहरातील विविध भागातील मार्गांवर कार्यरत असून गरीब आणि वंचित समाज घटकांपर्यंत सातत्यानं आरोग्य सेवा पोहोचवली जात आहे. हवामान. येत्या 2 ते 3 दिवसात विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पुढचे 3 दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या कालावधीत विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.